नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, बरेच दिवस आईला घरी शिंपल्या खायच्या होत्या. शिंपल्या म्हणजे आता आपण क्लॅम्स ज्याला म्हणतो, छोटे शिंपल्या जे असतात. आता त्याच्यामध्ये ना बऱ्याच प्रकारची व्हरायटी असते. तिसरे असतात, मुळे. तर आपण काल निशाताईला फोन केला होता. आता आपण समुद्र मालवण बंदरावर आहोत, मागे आपला मार्केट आहे. निशाताईला काल फोन केला होता, सांगितलं निशाताई जरा तिसरे किंवा मुळे असले तर जरा घेऊन ठेव. तर तिसरे नव्हते तिच्याकडे, तिच्याकडे मुळे होते. तिचा भाऊ कोण आहे तो देवगडवरनं घेऊन येतो. तर मुळे आता आपण निशाताईकडनं घेतलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे ना, हे आहेत मुळे, एकदम फ्रेश असे मुळे आहेत बघा. तर तिसरे पण साधारण दिसायला असे असतात, वरचा टेक्स्चर थोडा रफ असतो आणि डार्क असतात, काळे असतात. हे कसे तुम्ही बघितलात, हे पांढरे होते ना, ते काळे असतात. नेमकं त्याच्यामधला फरक काय आहे ना, ते संध्याकाळी जेव्हा आपण आता रेसिपी बनवणार, ज्याचा व्हिडिओ आता करणार आहोत, ते रेसिपी करताना मी तुम्हाला सांगेन. तर मुळे तर आता आपण घेतलेले आहेत. तर चला पटकन आता घरी जाऊया. काही थोडीफार कामं आहेत, सकाळी सकाळी आता आलेलो आहे, ते झाल्यानंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा
हे आपले
झालं, संपलं सोलं सगळं.
अरे ते कचरा येणार ना व्हिडिओमध्ये.
शिंपले आहेत शिवले.
कचरा तर येणारच.
आज आपण.
चालेल. तर आता आपला शेफ रेडी झालेला आहे आणि इथे जे लागणारी आपल्याला साहित्य जे आहे ते सगळं आता रेडी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहेत, सकाळी जे आपण आणलेले आहेत ना ते शिंपले आणलेले आहेत. तर सकाळी जेव्हा ते आणलेले होते ना तेव्हा ते एकदम असे बंद होते, म्हणजे जेव्हा पण शिंपल्या बंद असतील म्हणजे ते फ्रेश आहेत. फक्त मम्मीने काय केलं, त्याला एका टोपामध्ये टाकले आणि हलके असे वाफवून घेतलेले आहेत, ज्याच्याने ते थोडे ओपन होतात, की म्हणजे ते ओपन करायला त्याला काय म्हणतो मम्मी, कर.
करलायसाठी
तर काय होतं, मम्मी अगोदर डायरेक्टली त्याला विळीवर करलायची, म्हणजे हे ओपन करायची, पण आधी त्याला खाली बसता येत नाही, त्यामुळे तिने हलकीशी एक वाफ घेतली आहे आणि ती आता आपण सुरीने करलणार आहोत. आणि त्याच्याबरोबर शिंपल्यांबरोबर लागणारं साहित्य काय आहे?
ह्या शिंपले आपले दोन किलो आहेत.
ओके
हां, म्हणून आपण दोन बटाटे घ्यायचे आणि दोन का टमॅटो घ्यायचे.
ओके
एक किलो असेल तर कमी घ्यायचे.
ओके अच्छा, तर हे दोन किलो आपल्या शिंपल्या आहेत. तर आपण थोडा कांदा घेतलेला आहे, हा जवळपास अर्धा पाऊंड कांदा आहे, अर्धा कांदा आहे.
पावणे अर्धाच आहे.
शेगल्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा, मग लसूण आहे, कढीपत्ता आहे, दोन बटाटे आहेत जे फोडी करून घेतलेले आहेत, बटाटा भाजीला जशी करतो तशी, आणि इथे दोन टमाटर घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपलं जे साहित्य आहे ते आहे आपलं वाटप आहे, कांद्या खोबऱ्याचं आणि लसूण जे वाटप आपण नॉर्मली करतो ते आहे.
कोकम आहे आपल्याला लागणार आणि आपण वापरणार आहोत चिरंजीवचा मालवणी मसाला. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरू करूया. तर सगळ्यात आधी मम्मी आपण काय करणार आहोत?
आपण ना तेल घालते फोडणीसाठी.
ओके, तर फोडणीसाठी आज आपण तेल घेतलेलं आहे.
हं. हं. अंदाजे.
ओके,
हं. त्यानंतर आपण घालणार आहोत लसूण, कढीपत्ता. हं. कढीपत्ता लसूण झालं. बाबू मला तो चमचा दे रे. चकुल्या तो बघ.
लोका चमचा दे.
हं. त्यानंतर आपण घालणार आहोत कांदा फोडणीमध्ये.
ओके,
हं.
मम्मी लवकर ये नंतर कॅमेरा.
हा राजा इकडे देऊ माझ्या सोनं. आता की नाही हे झालं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण मी फोडणीतच घालणार होते, पण जरा विसरले, नंतर घालणार आहे.
ठीक आहे. ओके
हं? झालं. आता ह्याच्यामध्ये आपण आपला मालवणी मसाला हे करून घेऊया, परतून घेऊया थोडंसं, दोन चमचे.
ओके, साधारण किती? एक चमचा माल, दोन चमचे.
हां हं.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये आता आपण चिरंजीवचा आपला जो मालवणी मसाला आहे ते दोन चमचे आपण वापरलेला आहे.
हं.
हाच मसाला आहे जो आम्ही आमच्या रेस्टॉरंटच्या जेवणातही वापरतो.
आता आपण घालणार आहोत टमॅटो.
सगळं टमॅटो आताच घालायचा.
सगळा टमॅटो आताच घालायचा.
ओके,
हं.
आता इकडे कुकरची शिटी होणार आहे. <laughs> ते बघा बाजूला कुकरनी तयारी केलेली आहे शिटी व्हायला. तर ही ओके,
आता आपण घालणार आहोत बटाटा. हं? हं. आणि आता आपण घालणार आहोत पाणी. जरा पाणी घेऊन देते.
अच्छा, ओके. आणि त्यानंतर आपण शिजायला घालणार आहोत साधारण एक कप पाणी. तर हे मम्मी आता आपण ही जी बटाटा आणि जे हे घातले हे पूर्ण शिजवून घेणार आहोत अगोदर.
हां, जवळजवळ पूर्णच.
अच्छा
आणि अर्धवट शिजल्यानंतर आपण त्यात शेंगा घालणार आहोत, नाही तर शेंगा विरतात.
अच्छा अच्छा.
हां,
तर ह्याच्या मागचं लॉजिक असं आहे की टमाटर आणि बटाटा जो आहे ना तो शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर आपण ते शिजायला ठेवले घातलेले आहे आणि ते साधारण एक पन्नास साठ टक्के शिजले की मग त्यामध्ये आपण आपली जी शेवग्याच्या ज्या शेंगा आहेत ना ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि ओके, मग तोपर्यंत थोडेसे ते गरम व्हायसाठी तिने ते टोपावर झाकण ठेवलं आहे आणि झाकणावर ते अच्छा पाणी घालणार.
तोपर्यंत मी त्या वाफेवर ठेवणार आहे टोपातल्या. पाणी घालून पाणी घालणार.
ओ, ही निंजा टेक्निक आहे, नवीन ट्रिक.
हं. हं.
आता बरोबर, तर ह्याच्याने काय होणार माहिती आहे, आतमध्ये पण वाफ तयार होणार आणि वर जेव्हा हे पाणी गरम होणार ना तेव्हा हे शेवग्याच्या शेंगा जे आहेत ना ते थोडे थोडे आपोआप शिजायलाही लागतील. तर सगळ्यात शेवटी आपण हे जे शिवले आहेत जे आता मम्मी एक शिपी करणार आहे ते सगळ्यात शेवटी आपण घालणार आहे, कारण हे शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे मम्मी त्याला एक शिपी करते आहे, म्हणजे एका बाजूची शिंपली आपण काढणार आणि मास्टर जे आहे ना ते एका बाजूलाच असणार आहे.
अच्छा. हं? दाखव.
हां, तर असे सगळे शिंपले आपण असे करून घेणार आहोत मी आता.
हं.
आणि दुसऱ्या बाजूचं आहे ते आपण आताच टाकून द्यायचं.
हो, टाकून द्यायचं. हे बघ, दाखवते.
ओके,
हां,
ते ऑटोमॅटिक एका बाजूला येतं की जरासं त्याला सरकवायला लागतं,
हं, आपोआप येतं एका बाजूला. उकडल्यास तर मात्र त्या दोन्ही शिंपल्यातून सुटतं आणि मध्येच येतं.
मग त्याची एक शिपी करू शकणार नाही.
नाही, एक शिपी करू शकणार नाही आपण. सुक्या कांदा टमाटरवरचं करतो ते करू शकतो, ते पण आपण केव्हा तरी दाखवू.
ओके, तर शिंपल्या जर तुम्ही अगोदर उकडून घेतल्यात ना तर त्याचा प्रॉब्लेम काय होणार की मग ती पूर्ण माष्ट आहे ना ते पूर्ण बाहेर पडणार, एका बाजूला शिंपलं हां मध्ये येणार आणि मग तीची त्याची एक शिपी करू शकणार नाही.
मध्ये येणार
म्हणजे आपण जसं तिसऱ्या फ्राय करतो तसं ते होणार आणि एक शिपी त्याची होऊ शकणार नाही. ठीक आहे, तर जोपर्यंत मम्मी इथे तिच्या शिंपल्या एक शिपी करते आहे ओपन करून, तोपर्यंत आपण एक ब्रेक घेऊया. आणि तोपर्यंत आपला जो भा आपल्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामधल्या बटाटा आहे आणि इतर मसाला जे घातला आहे ते तोपर्यंत शिजेल.
ते शिजलं.
तर हे बघा, आपण हे बटाटे, टमाटर आणि जे शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत ना, साधारण पंधरा मिनिटाच्या आतमध्ये ते शिजल्या आणि एक साधारण पाच सात सात आठ मिनटं झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वर जे शेंगा ठेवले ना ते आत टाकल्यात. आणि आता मम्मीचेही जे शिंपले आहेत, मुळे आहेत ते आता साफ करून झालेले आहेत. आता आपल्या हे शिंपल्या ज्या आहेत ना ते एक शिपी करून झालेल्या आहेत. आणि काय म्हणायचं तुला,
आता ह्या आपण कर करलले आहेत आणि करलेल्या शिंपल्या आपण निरवून एकदा निरवले आहेत आणि दुसऱ्या निरवले म्हणजे अशा पाण्यामध्ये घोळवून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये जी असलेली माती असते ना ती खाली बसणार.
निरवल्या म्हणजे? अच्छा
तशी मी एकदाची माती काढली आणि ही दुसऱ्यांदाची माती आहे.
अच्छा, पण हे पाणी पाणी हे जे आलं ते कुठनं आलंय?
त्याच्यात ह्या शिंपल्या करललेल्याचं
अच्छा, म्हणजे ते शिंपल्यांमध्ये जे पाणी होतं त्याच्यातलंच पाणी ते आहे.
हम्म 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 त्याच्यातलंच पाणी आहे बघ.
अच्छा, आणि आता आपण हे आपल्या जे बटाट्याचं आणि शेवग्याच्या शेंगा आणि टमाटरचं जे एक ग्रेव्ही तयार केली आहे, ग्रेव्ही म्हणजे ते उकड जे आहे त्याच्यामध्ये आपण घालणार.
हम्म हम्म ढवळू नको, ढवळू नको.
अच्छा अच्छा, हे ते शिंपल्यांमधलं पाणी आहे ते हळूहळू ओतायचं त्याच्यामध्ये. आता बघा, खाली जे तुम्ही बघताय ना ते सगळी जराशी शिंपल्यांमध्ये थोडीफार जी माती असते ती माती आता इथे गाळ म्हणून खाली आलेली आहे.
अगोदर पण केली आहे आणि ही दुसऱ्यांदाची.
अगोदर पण एकदा केली आहे. हे बघा, हे अगोदरची माती आणि एक दुसऱ्या मध्ये आता आपण सगळ्या शिंपल्या घातलेल्या आहेत.
ह्याच्यामध्ये कोकम आणि मीठ टाकूया.
अच्छा.
आणि मीठ टाकताना आपण अगोदर का नाही टाकलं तर ते शिंपले पण खारट असतात, त्याच्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला मीठ टाकायचं आहे.
अच्छा. ओके.
आणि कोकम पण थोडंच टाकायचं आहे, कारण आपण त्याच्यात टॅमॅटो टाकलेले आहेत.
ओके.
जरा जपूनच घालायचं आहे, कारण शिंपल्यांचं पाणी खारट असतं.
ओके. ओके. हां बरोबर. आपण ह्याच्यामध्ये शिंपल्यांनी जे आपण पाणी जे सोडलेलं होतं ते पण त्याच्यामध्ये आहे, बरोबर.
आणि हे आपलं वाटण आता ते आपण आपल्याला बघून टाकायचं आहे, अजून आहे.
अच्छा. तर जेवढं आपल्याला जो रस्सा जाड किंवा पातळ हवा आहे ना, तर त्या ह्याच्याने ते वाटण आपण टाकायचं आहे त्याच्यामध्ये वाटप. मिक्स करून घेतलात ना की त्याच्यानंतर कळणार की अजून आपल्याला ह्याच्यामध्ये काय वाटप घालायचं आहे की नाही ते. तरी एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम कमी साहित्यांमध्ये पूर्ण झालेली आहे जसे तुम्ही बघितलात. आता ह्याला जसं जसं एक उकळ येतोय तुम्ही बघू शकता, एक छानसा असा वाटप आणि आपण जे शिवल्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत ना त्याचा एक मस्त असा सुगंध येतोय. तर एक दहा मिनिटानंतर एकदा हे उकडणार आणि दहा मिनिटानंतर आपण ह्याला खायला घेऊ शकतो. आता मस्त असा ह्याला एक उकळ आलेला आहे आणि ग्रेव्ही दिसायला पण एकदम टेम्पटिंग दिसते आहे. त्याच्यातल्या शेवग्याच्या शेंगा पण एकदम मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि हे सगळे जे मिश्रण आहे ना, टमॅटो म्हणा, शेवग्याच्या शेंगा म्हणा, मग बटाटे म्हणा आणि आपले जे मुळे आपण त्याच्यामध्ये घातलेले आहेत, शिंपल्या जे घातलेले आहेत ना, त्यांचं एकजीव होऊन जो एक सुगंध येतोय, आउटस्टँडिंग, खूप सुरेख. बघायलाच एवढं टेम्पटिंग वाटतंय की असं वाटतंय की पटकन त्याला बंद करावं आणि खावं. आणि ऑलमोस्ट त्या स्टेजला पोचलेलंच आहे ते आता, की कुठल्याही क्षणी.
शिंपलं शिजायला जास्त वेळ लागत नाही.
अच्छा, म्हणजे साधारण कोळंबीसारखं.
अगदी सेम
ओके. तर आईचं म्हणणं असं आहे की शिंपल्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. कोलमी कशी आपण जेव्हा रश्श्यात टाकतो तेव्हा पटकन ती शिजते, जास्त आणि जास्त जर शिजवली तर ती जरा कडकही होते. तसंच शिंपल्यांचंही आहे, जास्त शिजायला वेळ लागत नाही. तर आता ऑलमोस्ट ही आपली रेसिपी चालू झालेली आहे.
झाली झालेली आहे.
आता सुंदर अशी भाकरी केलेली आहे. भाकरीबरोबर आता आपण हे एक शिपीचा जो रस्सा आहे तो खाणार आहोत आणि तुम्हाला खाऊन सांगतो रिव्ह्यू की कसा झालेला आहे. तर मस्त अशा ज्वारीच्या भाकऱ्या आपण आता केलेल्या आहेत इकडे. तर आपण एक शिपी आहे ती टेस्ट करून बघूया. एक जरा ना गरम गरम आहे, पण टेस्ट पण करायचं आहे आपल्याला. तर आपण चेक करूया कशी आहे ती.
मस्त, एकदम सुंदर अशी झालेली आहे. म्हणजे त्या शिंपल्यांचा जो टेस्ट आहे त्याच्याबरोबर एक बटाट्याचा जो टेस्ट असतो एकदम मस्त, आणि आपल्या चिरंजीवचा मालवणी मसाल्यामध्ये सगळं एकजीव होऊन एकदम उत्कृष्ट अशी ही शिंपल्याची रेसिपी झालेली आहे. ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. अतिशय सुंदर आणि अतिशय सोपी, जास्त काही त्याला आपल्याला साहित्य लागलेलं नाही आहे आणि पटकनही होते. फक्त काय आहे की जे शिंपले असतात ते साफ करायला जेवढा काही वेळ लागतो तेवढाच तुम्हाला वेळ लागणार आहे. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जर चॅनलवर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्याने काय होणार, जेव्हा पण असे नवीन नवीन छान छान व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी आणू तेव्हा ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील. तर चला, माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया. ओके, बरं बघूया श्लोकला, बघूया काय म्हणतोय, कसं आहे शिंपल्या.
तिला बरोबर ते जेवाय व्हायचे ना मग.
माझे सोनूला कोण आहे?
जी जी शेफ आहे तीच मला भरवणार आहे.
ओ
माझी मम्मा
अरे टेस्ट सांग कशी आहे, मम्मा जगाला माहिती आहे तुझी.
एक नंबर आहे.
एक नंबर आहे, तिखट नाही झालं ना जास्त, बरोबर आहे. Okay good.